स्टार्ट.
जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, माझे नाव सुश्रुत सुशील कुलकर्णी. मी इयत्ता आठवी अ मध्ये रवींद्रनाथ टागोर इंग्लिश माध्यम शाळेत शिकतो. माझे वय तेरा वर्ष चालू आहे. मी नाशिक येथे राहतो. आज मी आपल्याला Anuradha Rajadhyaksha यांनी सांगितलेला तिसावा श्लोक व त्याचा अर्थ सांगणार आहे. समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीळा वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. या श्लोकाचा मला समजलेला अर्थ असा की भगवंत सर्व शक्तिशाली आहे. तो आपल्या भक्ताची कधीच कधीच उपेक्षा करत नाही. ज्याची तिन्ही लोक लीला लीला वर्णितात त्या भगवंताला माझा नमस्कार. उदाहरणार्थ भक्त प्रल्हाद आणि हिरण्यकश्यपू वध. भक्त प्रल्हाद विष्णूंचा महाभक्त होता आणि त्यांचं रक्षण करण्यासाठी भगवान श्री विष्णूंनी नरसिंह अवतार धारण करून हिरण्यकश्यपूचा वध केला. जय जय रघुवीर समर्थ.